अरे बसा की राव, तुमच्या वेळेस आम्ही बोललो का बीडच्या?
एक मिनिट. अहो ते त्यांचा हरकतीचा मुद्दा एक मिनिट बोलून द्या ना.
नेहमी नेहमी तेच.
नोटीस न देता सदर व्यक्तीचं नाव घेणं हे उचित नाही. ते जे घेतलेलं नाव आहे ते सभागृहाच्या पटलावरून काढून टाकावं. अध्यक्ष महोदय, ऑब्जेक्शनेबल आहे.
बाबूराव कदम
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सन 2025-26च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यावर चर्चा करत असते वेळेस गृह विभाग, जलसंपदा विभाग, पर्यावरण, सहकार, पाणी पुरवठा, पर्यटन हे आजचे विषय आहेत.
कोहळीकर, बोला बोला. पहिल्यांदाच बोलू राहिले ते.
मी प्राधान्यानं पाणी पुरवठा विभाग घेतो. मी 2009-10ला जिल्हा परिषद सदस्य असते वेळेस
दोन,
तत्कालीन महाराष्ट्राचे जीवन प्राधिकरणचे सेक्रेटरी राधेश्यामजी मोपलवार साहेब यांची भेट घेऊन माझ्या हदगाव vidhansabha मतदारसंघातील 100 अरे बसा की राव, तुमच्या वेळेस आम्ही बोललो का बीडच्या?
एक मिनिट. अहो ते त्यांचा हरकतीचा मुद्दा एक मिनिट बोलून द्या ना.
नेहमी नेहमी तेच. बसा की थोडं, बसा की नवीन.
तुम्हाला अध्यक्ष महोदय, माझा मुद्दा नवीन सदस्यांना तुम्ही संधी द्या.
suresh Dhas, suresh Dhas
त्यांना असं वाटतंय की त्यांच्या अगेन्स्टमध्ये मी बोलतो. माननीय भास्करराव जाधव साहेब यांनी जो मांडलेला मुद्दा आहे अध्यक्ष महोदय, आम्ही 6 वर्ष वरच्या सभागृहात होतो.
तो बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्हाला वाटलं आमचीच पत खराब झाली. इथं आल्याच्या नंतर जर सेक्रेटरी म्हणजे हे सर्वोच्च सभागृह आहे, तिथं आम्हाला वाटलं आमचं अवमानता तिथं झालेली आहे. इथं आल्यावर तर त्याच्यापेक्षा जास्त बेकार वाटायला लागली. आणि एक शब्द भास्करराव जाधवांनी वाचला की आमच्या सगळ्या भावना मेलेल्या आहेत असं म्हणले ते. तर आमच्या भावना जिवंत राहण्यासाठी किमान हे मंत्री आम्ही समजू शकतो, पण सेक्रेटरी जर हजर नसतील तर या सभागृहाची अवमानता होते असं मला वाटतं.
सूचना दिल्यात आपण. बोला.
अध्यक्ष महोदय, सन 2025-26च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यावर चर्चा करीत असते वेळेस आजच्या गृह विभाग, जलसंपदा, पर्यावरण, सहकार, पाणी पुरवठा, पर्यटन त्यापैकी पाणी पुरवठा विभागाचा माझा 2010 पासून मी पाठपुरावा करतो. जवळजवळ त्यावेळचे सेक्रेटरी राधेश्याम मोपलवार साहेब यांची भेट घेऊन हदगाव विधानसभेमध्ये 132 गावची वॉटर ग्रीड योजना मी सुरू केली होती. आणि अध्यक्ष महोदय, या वॉटर ग्रीड योजनेला 22/4/2022 रोजी तत्कालीन खासदार हेमंत पाटील साहेब तत्कालीन खासदार हेमंत पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून 558 कोटी 93 लक्ष रुपयाची योजना मंजूर झाली वॉटर ग्रीडची. आणि प्रत्यक्षात तुम्हाला सांगतो 15 ऑक्टोबर नंतर त्याला 168 कोटी रुपयाची सुधारित प्रमा दिली. म्हणजे एकूण 726 कोटी रुपयाची 132 गावची मी 2010 पासून पाठपुरावा करतो. अध्यक्ष महोदय, मूळ म्हणजे हे कंत्राटदाराचे नाव मे ईगल इंडिया लिमिटेड. अतिशय ह्या कंपनी कधीच आमच्या हदगाव हिमायतनगर मध्ये तालुक्यामध्ये आली नाही. 132 गावचा पाणी पुरवठा करणारी ही कंपनी यांनी तुकडे तुकडे तोडून करून शेकडो तिथं गावातल्या लोकांना दिले. अध्यक्ष महोदय, मूळ म्हणजे स्वतः कंपनी काम करत नसून त्यांनी एक नव्हे तर अनेक लोकांना कामे आपल्या सोयीनुसार वाटप केली आहेत. संबंधित लोकांकडे कुठल्याही प्रकारचे तांत्रिक कौशल्य नसून ते त्यांनी केवळ एक फुटावर खोदकाम करून पाईप टाकलेले आहेत.
निरोप पाठवले का? निरोप पाठवले का? कोणता करावा लागेल ना
सदर योजनेत वापरण्यात आलेले साहित्य अत्यंत निकस दर्जाचे आहेत. गावातील सीसी रस्ता खोदकाम करून पाईप टाकले आहेत, परंतु त्या पाईप लाईनवर नव्याने कॉन्क्रीटीकरण करण्यात आलेलं नाही.
मला ते त्यांच्या भावना, ज्या भावना
पाण्याची टाकी बांधकामाकरता तिथल्या नाल्यातली रेती वापरली. अध्यक्ष महोदय, ह्या कंपनीवर तात्काळ संबंधित कंपनीवर उच्चस्तरीय समिती नेमून समितीचा अहवाल जोपर्यंत प्राप्त होत नाही तोपर्यंत ईगल कंपनीला कोणतेही देयक अदा करण्यात येऊ नये. संबंधित कंपनीला काळ्या यादीत टाकून गुन्हा दाखल करण्यात यावा, कंपनीकडून ते काम काढून घेण्यात यावं. अध्यक्ष महोदय, 10,000चा एखाद्या सरपंचांना अपहार केला तर आम्ही तात्काळ त्यांच्यावर गावाल्याच्या सहकार्यातून चौकशी करून गुन्हा दाखल करतो. आणि 700-700 कोटी रुपये जर आपण एखाद्या 132 गावाची ही वॉटर ग्रीड योजना इसापूर धरणाच्या मृतसाठ्यातून ही योजना चालू केलेली आहे, परंतु आतापर्यंत मी सभागृहाला अध्यक्ष महोदय चॅलेंज देऊन सांगतो, 132 गावाला कधीही पाणी मिळणार नाही. अध्यक्ष महोदय, तात्काळ उच्चस्तरीय समिती नेमा आणि ह्या कंपनीवर गुन्हा दाखल करा आणि राहिलेले देयक त्यांचं थांबवा, एवढी सभागृहासमोर विनंती करतो. दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय, मी जास्त वेळ सभागृहाचा घेत नाही, जलसंपदा विभागाचा आहे. जलसंपदा विभागामध्ये 1994 साली मराठवाडा आणि विदर्भ उर्वरित महाराष्ट्राचा अनुशेष दूर करण्यासाठी वैधानिक विकास मंडळाची स्थापना झाली होती. त्यावेळेस मराठवाड्याचा अनुशेष 4004 कोटी होता, परंतु 2020 साली महामंडळाची मुदत संपली, यांचे पुनर्गठन करणे आवश्यक होते, परंतु तसे झाले नाही.
2020 साली मराठवाड्याचा अनुज्ञेय 18,800 कोटी झाला. हिंगोली जिल्ह्याचा सिंचन अनुशेष 18,000 हेक्टरवर आहे. अध्यक्ष महोदय, तसेच गोदावरी खोऱ्यातील अतिरिक्त पाणी आंध्र प्रदेशमध्ये वाहून जात असताना तत्कालीन आमचे खासदार हेमंत पाटील साहेब आणि आम्ही महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या दालनात 12 जानेवारीला बैठक लावली आणि त्यावेळेस 7 उच्च पातळी बंधाऱ्याला तत्वता मिळाली आणि पेनगंगा नदीवर पूर्ण तेलंगणामध्ये वाहून जाणारं पाणी अडवल्या गेलं. त्याच बैठकीमध्ये जवळजवळ 30 वर्षापासूनची आमची पेनगंगा नदीची मागणी होती आणि 16 सप्टेंबरला 17 सप्टेंबरला जे मराठवाड्याचा मुक्तीसंग्राम दिन असतो, 16 सप्टेंबरला प्रमा एवढ्या कमी कालावधीमध्ये ही मला तरी वाटते महाराष्ट्रातल्या इतिहासातली पहिली घटना असेल की मी खरं तर तत्कालीन जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांचं अभिनंदन करतो. जवळजवळ 1600 कोटी रुपयाचे 7 उच्च पातळी बंधारे आमच्या पेनगंगा नदीवर दिले, परंतु एवढे मोठे उच्च पातळी बंधारे देऊन सुद्धा तिथं राजस्थानहून बाहेरच्या कंपन्या आल्या. माझ्या मतदारसंघात असतेवेळेस कुठलाही इथला सभागृहातले आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असो किंवा विरोधी खासदार असो किंवा विरोधी आमदार असो, कुठलाही 1 लाख रुपयाचं काम जरी सुरू करायचं असेल तर तिथं त्या कामाचा फलक लावला पाहिजे, त्या कामाचं भूमिपूजन केलं पाहिजे असं मत माझं आहे. आणि आपला तसा GR सुद्धा शासनाचा आहे, असं कुठलाही प्रकार झाला नाही. मी चौकशी केली तर कामं सुद्धा बऱ्याच ठिकाणचे चालू झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, मला विनंती करायची की मोहित कंबोज नावाचा कोणीतरी कामं वाटप करते म्हणून समजलं, कोण आहे व्यक्ती माहित नाही, कदाचित त्यांना बोलवा, जलसंपदा मंत्री महोदय आहेत त्यांना बोलवा, परंतु तिथं कामाचं भूमिपूजन झालं पाहिजे, शेतकऱ्याला त्यांचा मावेजा मिळाला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर जलसंपदा विभागाच्या UPP उजव्या काल्यावरून कुडतडी गावाजवळून लिफ्ट इरिगेशन करणं गरजेचं आहे. ती लिफ्ट इरिगेशन केदारनाथ धरणाच्या
दिले पाहिजे. नोटीस, एक मिनिट, नोटीस न देता सदर व्यक्तीचं नाव घेणं हे उचित नाही. ते जे घेतलेले नाव आहे ते सभागृहाच्या पटलावरून काढून टाकावं. अध्यक्ष महोदय, ऑब्जेक्शनेबल आहे, रेकॉर्डवरून काढून टाका ते, त्यांचं भाषण चालू करा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, यूपीपी ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्पाच्या उजव्या कालव्यावरून कुडतडी गावापासून केदारनाथ तलावापर्यंत लिफ्ट करून.
काय करायचं? ते नाव तपासून घ्या आणि ज्याचा संबंध नसेल ते नाव काढून टाका.
ठीक ठीक आहे, ठीक आहे,
सांगितलं ना?
ठीक आहे. माझं त्या नावाविषयी काही नाही. अरे मला जे समजलं ते तिथं चर्चा होती ते सांगायलो, मला त्या नावात काही इंटरेस्ट नाही.
अरे सांगितलं, रुलिंग दिलं ना मी, तपासून ते नाव काढण्यात येईल.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ठीक आहे, नाव वगळा, मला काय त्या नावात विषय नाही, परंतु कुठलेही आमदार असो किंवा एखादा 1 लाख रुपयाचं काम असो, तिथं त्या स्थानिक आमदाराला तिथं भूमिपूजनासाठी बोलवलं पाहिजे.
हा, सांगितलं ना, तपासून ते नाव काढण्यात येईल एवढं सांगितलं तुम्हाला.
कुठली कुठली कंपनी, राजस्थानची कंपनी असू द्या की भारताच्या बाहेरची असू द्या, त्या त्या आमदार मतदारसंघामध्ये सन्माननीय आमदार महोदयाला तिथं भूमिपूजनाला बोलवलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आम्हाला नावाचं काही देणं घेणं नाही, कोण आहे आणि कोण नाही आम्हाला काय.